नरसिंहपूर जिल्हा परिषद शाळेला 18 फेब्रुवारीला कुलूप लावण्याचे शाळा व्यवस्थापन समितीचा इशारा. जिल्हा पोलीस प्रमुख, सांगली मुख्याधिकारी व शिक्षण अधिकाऱ्यांना दिले निवेदन. नरसिंहपूर गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेसंदर्भात शाळेच्या व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य यांनी मुख्य अधिकारी व शिक्षण अधिकाऱ्यांना 3 जानेवारी 2024 ते 18 जानेवारी 2025 पर्यंत शाळेविषयीच्या तक्रारी अर्ज सादर केले आहेत. त्याची दखल घेतली नसल्याने अखेर शाळा व्यवस्थापन समितीने मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी शाळेला कुलूप लावण्याचा निर्णय घेतला असल्याचं निवेदन दिनांक 7 फेब्रुवारी रोजी जिल्हा पोलीस प्रमुख, मुख्याधिकारी व शिक्षण अधिकारी यांना देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की शाळेचे यापूर्वीचे मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यावर स्वतंत्र अर्ज आपणास सदर केले आहेत व इतर शिक्षकांच्या बाबतीतही तक्रारी आहेत. मुख्याध्यापक पोपट जाधव व शिक्षकांच्या मनमानी कारभाराबाबत कारवाई न झाल्यामुळे सध्याचे मुख्याध्यापक व काही शिक्षक कोणालाही दाद देत नाहीत. शाळेत शिकवण्याचं व्यवस्थित काम करत नाहीत. शाळेचा आज अखेर पट कमी केलेला आहे. शाळेतील वरिष्ठ शिक्षक केंद्रप्रमुख पदाच्या नावाखाली शाळेतच नसतात, सतत बाहेर असतात. शिक्षक शाळेत एकत्र जमून गावातील लोकप्रतिनिधींचे व ग्रामस्थांची टिंगलटवाळी करत बसतात. आपण लक्ष न दिल्यामुळे आमच्या मुलांचे शैक्षणिक नुकसान झालेले आहे. आमच्या गावातील काही ग्रामस्थांनी यापूर्वीही आपल्याकडे अर्ज सादर केलेले होते, तरी आपण त्याची दखल घेतलेली नाही. दिनांक 17 फेब्रुवारी 2025 पर्यंत आपण याची गांभीर्याने दखल घेऊन दोषींवर कडक कायदेशीर कारवाई करावी. आपण कारवाई न केल्यास दिनांक 18 फेब्रुवारी 2025 पासून आम्ही सर्व मौजे नरसिंहपूर गावचे ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समिती जिल्हा परिषद शाळा नरसिंहपूर शाळेस कुलूप ठोकणार असल्याचा इशारा समिती अध्यक्ष अमोल गुरव यांनी दिला आहे. तर शाळेतील मुलांच्या होणाऱ्या शैक्षणिक नुकसानीस व गावातील कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास जिल्ह्याचे माननीय प्राथमिक शिक्षणाधिकारी साहेब व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, जिल्हा परिषद सांगली हे जबाबदार राहतील, असेही निवेदनात म्हटले आहे.
सर, माझं नाव अमोल अशोक गुरव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी राहणार नरसिंहपूर. मी शाळा व्यवस्थापन समिती नरसिंहपूरचा अध्यक्ष आहे. गेल्या वर्षी दिनांक 3 जानेवारी 2024 पासून शाळेतील शिक्षकांच्या विरोधात मनमानी कारभाराबद्दल मी सबळ पुराव्यासहित लेखी स्वरूपात व तोंडी अर्ज करत आहे. अर्ज करून देखील शाळेतील शिक्षकाच्या कोणत्याही प्रकारची कायदेशीर कारवाई झालेली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे आणि त्यांच्यावर कारवाई न झाल्यामुळे अजूनही शिक्षक मनमानी कारभार चालू चालू राहत आहे त्यांचा. आम्ही गावातील सर्व ग्रामस्थ शाळा शिक्षण कमिटीने असा निर्णय घेतला की दिनांक 17/2/2025 पर्यंत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी ही आमची विनंती आहे. जोपर्यंत त्यांच्यावर जर कायदेशीर कारवाई झाली नाही तर दिनांक 18/2/2025 रोजी आम्ही शाळेला कुलूप घालणार आहोत. तिथून पुढे होणाऱ्या मुलांच्या शैक्षणिक नुकसानास व गावातील कायदा सुव्यवस्था बिघडल्यास त्यास संपूर्ण जबाबदारी जिल्हा परिषद अध्यक्षा सीओ मॅडम व जिल्हा शिक्षण विभागाचे प्रमुख प्राथमिकचे मोहन गायकवाड साहेब राहतील.